नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत सोयाबीन, मूग, उडीद आणि धान या पिकांच्या हमीभाव खरेदीसाठी नोंदणी सुरू झाली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून या तिन्ही शेतमालाच्या हमीभाव खरेदीसाठी मंजुरी देण्यात आली आहे. त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये सोयाबीन अठरा लाख पन्नास हजार सातशे मेट्रिक टन, मूग तीस हजार मेट्रिक टन, उडीद तीन लाख पंचवीस हजार सहाशे ऐंशी मेट्रिक टन हमीभावाने खरेदी केली जाणार आहे. सोयाबीनसाठी हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रति क्विंटल निश्चित करण्यात आला आहे. हमीभाव खरेदीसाठी नोंदणीचा कालावधी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि प्रत्यक्ष खरेदी पंचवीस नोव्हेंबर दोन हजारपासून पुढील नव्वद दिवसापर्यंत म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, नोंदणी ई-समृद्धी पोर्टलवर ऑनलाईन करता येते. सध्या या पोर्टलवर रजिस्ट्रेशन सुरू आहे. लवकरच स्कीमचे तपशील आणि खरेदी केंद्र दाखवले जातील. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे आहे फार्मर I D जर असेल तर आधार कार्ड, सात बारा उतारा, फार्मर I D असल्यास गरज नाही, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर, चालू हंगामाचा पिकाचा फोटो. धान खरेदी नोंदणीसाठी शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. यामध्ये यंदा बोगस नोंदणी रोखण्यासाठी बायोमॅट्रिक प्रणाली लागू करण्यात आली आहे. म्हणजे शेतकरी स्वतः उपस्थित राहूनच नोंदणी करणार आहे. यामुळे खऱ्या शेतकऱ्यांनाच हमीभावाचा लाभ मिळणार आहे. धानाच्या बाबतीत राज्य शासन बोनसही देऊ शकते. त्यामुळे खरी शेतकऱ्यांची नोंदणी होणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांना जवळच्या पणन महासंघाच्या सभासद संस्थांमध्ये किंवा धान खरेदी केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष नोंदणी करता येईल. तिथे शेतकऱ्यांचा बायोमॅट्रिक आणि फोटो पडताळणीसह रजिस्ट्रेशन होईल. मूग, उडीद आणि सोयाबीन यासाठी सुद्धा भविष्यात बायोमॅट्रिक नोंदणी लागू करण्याची मागणी होत आहे, ज्यामुळे व्यापाऱ्यांमार्फत होणारी बोगस विक्री थांबेल आणि खरे शेतकरी लाभ घेतील. तर मित्रांनो, ही होती खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हमीभाव नोंदणी संदर्भातील सविस्तर माहिती. आता लगेच तुमची नोंदणी ई-समृद्धी पोर्टलवर करा आणि तुमच्या जवळच्या खरेदी केंद्राशी संपर्क साधा. धन्यवाद.